First Maharashtra news, वास्तव महाराष्ट्राचं.
राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राज्याचे संवेदनशील नेते म्हणून ओळखले जातात. लोकसभा निवडणुकीच्या हंगामात त्यांनी प्रचारसभांचा जोरदार तडाखा लावला आहे. याच घाई गडबडीत त्यांनी एका जखमी आजोबांची केली मदत. नागपूरच्या टेकडी मंदिराजवळ एक पासष्ट वर्षीय व्यक्ती जखमी अवस्थेत पडला होता. फडणवीसांचा ताफा त्या रस्त्यावरून जात होता. फडणवीसांची नजर त्यांच्यावर पडली. यानंतर फडणवीसांनी आपली संवेदनशीलता दाखवत त्यांच्या उपचाराची सोय लावून दिली. घडलं असं की रामनवमी उत्सवात सामील होण्यासाठी फडणवीस निघाले होते. नागपुरातील ठिकठिकाणी ते भेटी देत होते. अशा टेकडी मंदिरजवळ आजोबा रस्त्याच्या कडेला पडल्याचं फडणवीसांनी स्वतः पाहिलं. त्यांनी तत्काळ आपला ताफा थांबवला. सदर व्यक्तीची अवस्था गंभीर होती. अंगभर रक्त होतं, त्याला उलट्या होत होत्या. अशात फडणवीसांनी तातडीने अँब्युलन्स बोलावली. जखमीला रुग्णालयात पाठवून ते पुढे निघाले. फडणवीसांनी मुख्यमंत्री पदावर असताना मुख्यमंत्री सहाय्यता निधीची तरतूद केली होती. यातून अप्रत्यक्षपणे हजारो रुग्णांना त्याचा फायदा झाला होता. राज्य शासनाच्या या निर्णयाचं मोठं कौतुकही केलं होतं. आताही फडणवीस पुन्हा संवेदनशीलता जपताना दिसले. त्यांनी जखमीची मदत केली. हे करताना त्यांनी फोटो आणि व्हिडिओ घेणंही टाळलं. त्यांच्या रूपात राजकीय नेते राजकीय धामधुमीतही कशी माणुसकी जपतात हे दिसून आलंय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फर्स्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.